क्षेत्रातले आम्हाला कमर्शियल मार्केट नाहीत, हे आमचं दुःख आहे.
नाही, दुःख नाही आहे ते.
मग?
गैरसमज आहे तुमचा.
कसं?
विदर्भामध्ये, सगळ्या विदर्भामध्ये मी डॉक्टर, वकील, BDO, तहसीलदार, कलेक्टर, कमिशनर यांना बास्केट देतोय तरी कमी पडतोय आम्ही.
विदर्भात?
हो, कुठेही सांगा तुम्ही मला. मी झोपडपट्टीत पण ऑर्गॅनिक भाजी विकून येईल.
नाही, तो भाग वेगळा. म्हणजे पुण्यात म्हटलं पण तुम्ही तर विदर्भापर्यंत आमचा माल जातो.
ते तुमचे गैरसमज आहे. आता मला सांगा, पुण्यातली लोक भाज्या खातात आणि विदर्भातली काय माती खातात का, कॉन्क्रीट खातात का? त्यांनाही भाज्याच लागतात. काय होईल, विदर्भात पाव किलोला 2 रुपये रेट कमी आहे. पण त्यांच्याकडे लेबरला पण 300 रुपये, आमच्याकडे 1000 रुपये लेबर.
हो, बरोबर.
उदाहरण जरी दिलं तर बरोबर ना? हा फरक आहे ना. तिथं अजून 150-200 रुपयात माणूस मिळतोय, म्हणजे प्रोडक्शन कॉस्ट तिथली कमी आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की कुठे आपलं सेल्स होऊ शकतं,
कुठेही कुठेही कुठंही तुम्ही शेती करा आणि पण अजिबात पॉइझन न घालणारी शेती, मग नैसर्गिक शेती करा, ऑर्गॅनिक करा, आध्यात्मिक करा, काही करा.
विश्वास संपादन करा.
आता काय आहे, आम्ही प्रत्येक वेगळी नावं ठेवतो.